नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळ्याची आंबट गोड चटणी किंवा छुंदा तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं मोठे आवळे घेतलेले आहेत आणि हे आवळे म्हणजे अर्धा किलो आवळे आहेत. आता हे आवळे आपण चाळणीत काढून घेऊया आणि स्टीमरला मी 15 मिनिटं हे आवळे स्टीम करून घेणार आहे. 15 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आवळ्यांचा आपला कलर बदललेला आहे. आवळे आपले छान असे शिजले गेलेले आहेत. आवळ्यांच्या आपल्या पाकळ्या वेगळ्या झालेल्या आहेत. आता एक 10 मिनिटं आपण हे आवळे थंड करूया आणि त्यानंतर हे आवळे मी किसून घेणार आहे. आवळ्याच्या बिया फेकून न देता आपण ते पाण्यात उकळवून त्याच्यामध्ये चाट मसाला, थोडं धणे जिरे पावडर आणि पुदिना टाकून 1 चमचा लिंबाचा रस, 1 चमचा साखर टाकून आपण त्याचा आवळ्याचा ज्यूस तयार करून पिऊ शकतो. आता सर्व आवळे माझे खिसून झालेले आहेत. आता गॅसवर आपण एक पॅन गरम करायला ठेवूया. हा पॅन नॉनस्टिकच पॅन ठेवायचा किंवा स्टीलचं पॅन ठेवला तरी चालेल, पण लोखंडाची कढई किंवा पितळाचं कढई ठेवू नका किंवा भांडं ठेवू नका. आपण आवळ्याची रेसिपी करत आहोत. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची. मी इथं अर्धा किलो आवळे घेतलेले होते, त्यासाठी मी इथं अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे. गूळ आणि आवळे आपण दोन्ही एकजीव करून घ्यायचे. हळूहळू आपला गूळ मेल्ट व्हायला सुरुवात होईल. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण पातळ झालेले आहे, गुळाला पाणी सुटलेले आहे. आता एक 10 मिनिटं मी हे परतून त्याच्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये मी इथं पाव चमचा हळद, पाव चमचा काळी मिरी पूड, 1 चमचा मी सुंठ पावडर टाकलेली आहे. सुंठ पावडर नसेल तर तुम्ही 1 चमचा आलं खिसून टाकलं तरीही चालेल. सैंधव मीठ नसेल तर साधं मीठ टाका आणि काश्मीरी लाल तिखट हा फक्त कलरसाठी मी टाकत आहे, आपल्या चटणीला कलर छान यावा त्यासाठी. आणि मी इथं 1 लिंबाचा रस टाकलेला आहे, तो माझा व्हिडिओ स्किप झाला असल्यामुळे तो दिसत नाहीये. हे सर्व आपण मसाले लिंबूचा रस टाकून एकजीव करून घेणार आहोत आणि एक 10 मिनिटं आपण हे पुन्हा परतून घेणार आहोत. जसजसं आपण हे परतू तसतसं आपलं पाण्याचा अंश कमी होईल. आता ह्याच्यामध्येच मी मगजबी टाकून घेतलेले आहेत. मगजबी नसेल तर काजूचे काप टाकले तरी चालेल आणि जर काजूचे काप जरी टाकायचे नसतील आणि काही नाही टाकलं तरी चालेल. मी छान अशी आपली चटणी दिसावी त्यासाठी मगजबी टाकलेले आहेत आणि ही चटणी वर्षभर टिकते.
छान अशी मी ही चटणी एक 10 ते 15 मिनटं परतून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असा आपल्या चटणीला कलर आलेला आहे. आता एक 10 ते 15 मिनटं ही चटणी परतून झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर मी ही काचेच्या भरणीत भरून ठेवणार आहे.